नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अर्थात लीला आणि AJ माझ्यासोबत आहेत आणि स्पेशल कारण आहे, कारण हळदी समारंभ पार पडतोय. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि ॲज युजल मस्त टकाटक दिसतंय. हळदीचा हा जो काही लुक आहे, मला तुझा येल्लो कळलाय, पण तुमचा असा का आहे, मला ते जाणून घ्यायचं आहे.
तीच तर स्टोरी आहे. ते सांगितलं तर कसं होईल? बघा एपिसोड बघा, म्हणजे कळेल सगळं.
असं कॉम्बिनेशन मोस्टली येल्लोच कॉम्बिनेशन पाहायला मिळतं. भले तो ड्रेसिंग काहीतरी वेगळं असेल, स्टायलिंग वेगळं असेल, पण येल्लो कॉम्बिनेशन पाहायला मिळतं मोस्टली हळदीमध्ये. पण AJचं काय वेगळं आहे का? काय वेगळा तोरा म्हणून वेगळं सगळं असं ठरवलंय?
हो. <laughs> I can only say that. Strictly सांगितलं काही नाही बोलायचं म्हणून, पण म्हणून
एवढं सांगू शकतो की त्यांची हळद काही माझ्याबरोबर नाहीये, त्यामुळे आम्ही सेम नाही आहोत, म्हणजे सेम कपडे त्याची हळद माझ्याबरोबर नाही, एवढंच आम्ही सांगू शकतो.
ही जी बोलली लीला, त्याच्यावर आपण थोडासा विश्वास ठेवूया, पण आपल्याला थोडासा ट्विस्ट कळलाय, त्याच्यामुळे जरा आणखीन प्रश्न विचारून बघूया काय उत्तरं देत आहेत का. मला असं कळलंय बरेच डान्स परफॉर्मन्स पण होणार आहेत आणि बऱ्याच गोष्टी कळते. लीलाचा आधी एक कॉस्ट्युम वेगळा होता आणि त्याच्यात ती तोंड लपवून वगैरे येत असताना आम्हाला पाहायला मिळालं. का तोंड लपवून येते लीला?
तिने असं कारस्थानं केली आहेत आयुष्यात म्हणून. <laughs> खरं आहे, लिटरली तिने जी काशी घातली आहे शोमध्ये.
काशी.
हां, बेसिकली नाही नाही एक I think तो
एजेपासनं लपायला म्हणून मी ते बांधते की त्यांच्या घरात मी आले आणि मग ते लपण्यासाठी तो प्रयत्न आहे माझा.
पण किती शॉक बसलाय, कारण ज्याची सुपारी घेतली आहे तिथेच आली आहेस, पण अचानक कळल्यावर लीलाची काय रिॲक्शन आहे? म्हणजे ती धांदरली आहे का, नेमकं काय?
तिला वेड लागलाय जवळपास. तिला असं वाटतं की इकडनं पळू का, पण मग तिला असं वाटतं की आता इथे परफॉर्मन्स आहे तर त्याचे काही पैसे किंवा तिला काही फायनान्शियल क्रायसिस पण आहेत, त्यामुळे ती अशी द्विधा मनस्थितीत आहे की काय करू काय नाही. पण तिला असंही वाटतंय की नाही बाबा आपण कामाशी, तिला आहे ना खूप असं डान्सर व्हायचं वगैरे आणि ती प्रामाणिक राहायला हवं, सो म्हणून ती आली तर आहे परफॉर्म करायला, पण तोंड पण लपवायचं आहे, डान्स पण करायचं आहे, असं सगळी गडबड चालली आहे.
पण गडबडीत काही तोडफोड नाही केलीस ना इथे सेटवर?
नाही नाही, ह्या
हळद वगैरे सांडवली असं काही झालं? असं काही झालेलं नाहीये ना?
नाही. हो, एक खूप मोठी गडबड होणार आहे. छोट्या छोट्या गडबडी नाही केल्यात, कोणाला ढकललंय, काही पाडलंय, तोडलंय असं नाही केलं ह्या वेळेला.
बरं, लीला कशी दिसते? जे छान कॉस्ट्युम आहे, बरे डान्स म्हणून
किती वेळा विचारणार मला? दरवेळेला तू येते तेव्हा विचारते मला कसे छान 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 छान.
दरवेळी दरवेळी हा कशी दिसते तिला.
काहीतरी वेगळी कॉम्प्लिमेंट असेल, कधीतरी छान वेगळी वाटेल, कधीतरी टेर खेचशील तिची, जसं आम्ही behind the scene.
My favourite colour actually.
Even this my also favourite colour yellow.
अरे वा, सो it's nice, bright, एकदम समरी आहे. आता एवढा उन्हाळा चाललाय तर ॲक्च्युली आंबा दिसतेस तू, आंबा.
कशी वाटली कॉम्प्लिमेंट लीला? खरं सांग.
अंबाबाई. सॉरी.
<laughs> आंबापर्यंत ठीक होतं. मी असंही म्हणणार होते की मला आवडली कॉम्प्लिमेंट की छान आणि कट्टू त्यांनी म्हटलं आंबाबाई, स्टिक टू आंबा. तर आंबा छान वाटतं यार मला, मला आंबा आवडतो.
आंबा म्हणजे सडनली ती रोहिणी हट्टंगडी येते समोर. रोहिणी हट्टंगडी येते समोर आंबा म्हटल्यावर, चालबाज मधली. शाकू चाली, सॉरी, कंट्रोल.
पण मला
कंट्रोल.
आता जेवण आता जेवलो ना लोक थोडं जरा.
आणि आमरस खाल्ला आम्ही आज जेवणात.
आमरस खाल्लं.
म्हणून त्याला ती पटकन कॉम्प्लिमेंट सुचली बघ तुला.
बरोबर.
पण तू सांग, कारण ड्रेसिंग खूप छान आहे, वेस्टर्न आउटफिट आहे, खरं तर इंडो वेस्टर्न आहे आणि त्याच्यावर हे वेगळे दागिने, हेअरस्टाईलही वेगळी दिसते. तर तुझा हा लुक स्पेशल तुला काय आवडलाय मुळात तुझ्या या लुकमध्ये?
खरं सांगू, मला या लुकमधली ज्वेलरी खूप आवडली ह्या वेळेला, कारण का सगळं येल्लो आहे आणि थोड्याशा पिंक, थोडीशी एम्ब्रॉयडरी, पण हे जे व्हाईट दागिने दिले त्यामुळे सगळं खूप उठून दिसतंय. सो ते जरा हटके आहे, नाहीतर आपण युजली टिपिकली येल्लोवर पिंक किंवा असे ठरलेलं आहे. सो ही ज्वेलरी मला खूप आवडली आणि मुळात ही खूप लाईट वेट आहे ह्या वेळेला. मागे मेहंदीचे ते कानातले घालून माझे कान चिघळला होता. ह्या वेळेला खूप छान मी सुखी आहे. सो छान वाटतंय मला. आणि मला केसही आवडले. दरवेळी मोकळेच असतात लीलाचे केस, सो यावेळेला आम्ही थोडी ब्रेड वगैरे ट्राय केली आहे, सो ते छान वाटतंय.
बरं, मला असं कळलं की परफॉर्मन्स आहे सुंदर. नेमका तिचा परफॉर्मन्स तू बघितलायस का? तिला प्रॅक्टिस करताना बिहाइंड the scene बघितलंस का? जरी तिचा परफॉर्मन्स असला तरी बिहाइंड the scene बघितलंय?
नाही, अजून तरी नाही. तू डान्स करतेय?
Yesterday you were not there. माझं काल डान्सचं शूट झालं, you were not there. पण आता करू ना मास्टर, you will see.
जसं ऑडियन्सना माहीत नसतं काही, तसं आम्हाला पण माहीत नसतं ऑनेस्टली स्पीकिंग, कारण की स्क्रीन प्ले एवढा फास्ट आहे ना आमचा की काही ना काहीतरी होत राहतं दरवेळेला. सो आम्ही पण वी आर लाईक, जेव्हा कधी इव्हेंट्स होतात असे तर we also shocked as much as the audience. आणि म्हणून आता माहीत नव्हतं मला की तू परफॉर्म वगैरे करत होती म्हणून, जेन्युअनली माहीत नव्हतं.
माहितीच नव्हतं. आहे आहे, दोन आहे.
काय परफॉर्मन्स आहे? एक हिंट तरी दे, कारण लास्ट टाइम आम्ही मेहंदी सोहळ्यात बघितलं तर एक सेलिब्रिटीने परफॉर्म केलेलं. आत्ता तुझा परफॉर्मन्स नेमका कशावर असणार आहे, काय आहे आणि त्याच्यातही काही ट्विस्ट आहे?
आता आमची TRP वाढली, आता हीच सेलिब्रिटी झाली आहे.
तर <laughs> कुला आहे ऑफकोर्स माझा डान्स आहेच आहे.
माईक ड्रॉप.
मी डान्स करायलाच तर आले आहे मुळात AJच्या इकडे, ती माझी हे आहे. सो डान्स आहे, ते डान्समध्ये गडबड करणारच आहे लीला. आणि म्हणजे असं नाही की तो मेन म्हणजे काहीतरी फिलर म्हणून माझा डान्स आणि असं नाही आहे. तो स्टोरीला धरूनच ते डान्समध्ये पण भरपूर काही घडणार आहे आणि आमची स्टोरी पुढे जाणार आहे. तर नॉर्मल नेहमी आपण बघतो सगळे हॅपी डान्स करतात, तसं नाही आहे, वेगळं आहे.
आणि एक छोटंसं जे मला कळलंय त्याच्याबद्दल मी तुम्हाला आवर्जून विचारेन की इथे हळद लावताना दिसणार नाहीये, इथे हळद ओतली जाणार आहे. सो ते <laughs> बरोबर बोलले ना?
हे कोणी सांगितलं ना? हे कुठनं न्यूज मिळते तुम्हाला सगळं?
म्हणजे आम्ही एवढं
सोर्स आहेत, सोर्स, कन्फर्म सोर्स.
वा, आम्हाला पण सांगत जा काय होणार आहे पुढे प्लीज.
हो ओतली जाणार आहे. ओतली की अशी, हां ओतलीच ना, म्हणजे I guess हां म्हणजे ओतली.
हा
<laughs> मला कळतच नाही केवढं सांगायचं आणि केवढं नाही.
फ्लॅश.
हां
थोडीशी हिंट आपण प्रेक्षकांना देऊया, कारण ते बघायला त्यांना मजा येईल म्हणून. बरं, जाता जाता एक नक्की सांगेन की लास्ट टाइम आपण इंटरव्ह्यू केला होता तेव्हा इंटरव्ह्यू खाली बऱ्याच छान कमेंट्स आल्या की त्यांना तुमची जोडी प्रचंड आवडते. सो प्लीज तुमच्या लाडक्या चाहत्यांसाठी की जे सतत कमेंट्स करून सांगत असतात की आम्हाला AJ आणि लीलाची जोडी प्रचंड आवडते आणि बिहाइंड the scene पाहिला, तुमची मस्ती पाहिला त्यांना खूप आवडते, सो त्या चाहत्यांसाठी प्लीज. हे असंच काहीतरी बिहाइंड the scene पाहायला मिळतंय. हा जो काही प्रँक डिरेक्टली रिपोर्टर सोबतच करायचं म्हटलंय. बरं, हे
सो आम्ही हे सकाळपासून करतोय प्रँक सगळ्यांबरोबर.
सुरुवात तू केलीस?
नाही, आम्ही सगळ्या, मी नाही केले, विराजनी.
विराज.
बरं बरं, पण एक एक हा एक की फॅन्ससाठी तुमच्या त्यांना खूप आवड.
मी एवढंच म्हणेन की आम्ही खरंच सगळं बघतो दोघंही आणि आम्ही रोज डिस्कस करत असतो. इतके छान कमेंट्स आणि आमचे जे इंटरव्ह्यू झालेला त्याचे पण काही व्हिडिओज बनवले, तशी गाणी टाकून ते एवढे क्यूट वाटतात ना आणि खूप छान वाटतं की तुम्ही एवढं प्रेम देताय आणि thank you so much. आणि प्लीज असंच आमच्या सिरियलवर प्रेम करत राहा.
मी वाचले काही कमेंट्स, मला DM पण येतात ते आणि खूप इनफॅक्ट तुम्ही पण जे म्हणालात, खूप ओव्हरवेल्मिंग वाटतं, कारण की एक चांगलं वाटतं की जेव्हा अप्रिशिएशन होतंय लोकांकडनं मिळतंय, त्यांना शो आवडतोय, जोडी आवडते आमची, तर त्यामुळे आम्ही जे करतो ते तुमच्यासाठी करतोय ऑनेस्टली स्पीकिंग. आणि ते तुमचा जसं प्रेम मिळतं, प्रतिसाद मिळतोय, ते खूप बरं वाटतंय आणि दिल गार्डन गार्डन होतं ॲक्च्युली. खूप मजा येते. असंच प्रेम देत राहा. आम्ही तुम्हाला छान एंटरटेन करू हे प्रॉमिस करतो आम्ही. आणि बघत राहा शो, खूप धमाल होणार आहे पुढे शोमध्ये. So keep watching.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आणि तुमचे BTS नक्कीच प्रेक्षकांना यातले पाहायला मिळतील अशी आशा करूया. Thank you.
Thank you.
Thank you so much. Bye bye.